भारतीय जनता पार्टी हा देशातला नंबर एकचा पक्ष आहे. नुसता देशातला नव्हे, पण जगातला नंबर एकचा पक्ष आहे. आज पाटण तालुक्यातील जो रखडलेला विकास आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, व्याघ्र प्रकल्पाचे प्रश्न आहेत, धरणग्रस्ताचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, हे सर्व जर सोडायचं झालं तर आपल्याला एखाद्या मोठ्या पक्षाच्या माध्यमातूनच ही कामं ही सुटली जातात.